नमस्कार विद्यार्थी मित्र, मी प्राध्यापक उमेश खंदारे, गोशी महाविद्यालय, खामगाव, जिल्हा बुलढाणा. आज आपण या ठिकाणी एक अर्थशास्त्राचा नियम बघणार आहोत, मागणीचा नियम. अर्थशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की मागणी आणि पुरवठा ही अर्थशास्त्राची दोन चाकं आहेत आणि मागणी पुरवठा ही अर्थशास्त्राला एक महत्त्वाची देणगी आहे की मागणी आणि पुरवठा हे नैसर्गिक नियम आहे. मागणी आणि पुरवठा हे जे काही व्यवसायातील नियम आहेत, मूलभूत नियम आहेत आणि हा नियम अर्थशास्त्राला आपल्याला दिलेला आहे अल्फ्रेड मार्शल यांनी. तर बघूया की अल्फ्रेडचा काय आहे, हा नियम कुठल्या प्रकारचा आहे, कशा स्वरूपात आहे. तर मागणीचा नियम बघत असताना मागणी म्हणजे काय, तर नेमका पहिल्यांदा सुरुवात येते की मागणी म्हणजे काय. तर मागणी म्हणजे एक सर्वसाधारण पद्धतीने सांगितलं तर मागणी म्हणजे आपल्याला इच्छा सांगता येते, परंतु इच्छा म्हणजे अर्थशास्त्रामध्ये मागणी नाही आहे मित्र. तर काय आहे, त्या इच्छेला क्रयशक्तीची जोड असली तर त्याचे रूपांतर त्या इच्छेचे काय होते, तर मागणीमध्ये रूपांतर होते. म्हणजे उपभोक्त्याने विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विशिष्ट वस्तूच्या नगसंख्येची खरेदी केलेली जी काही नगसंख्या आहे त्याला मागणी म्हटलं जातं. आणि ही मागणी तेव्हा पूर्ण होते जेव्हा त्या मागणीला म्हणजे उपभोक्त्याच्या इच्छेला क्रयशक्तीचं बळ भेटतं आणि क्रयशक्तीचं बळ भेटलं तर त्या वस्तूला जी मागणी ती इच्छा केलेली आहे किंवा वस्तूची इच्छा केलेली आहे त्याचं रूपांतर कशात होतं, तर मागणीमध्ये होते. आणि त्याचाच पुढे सिद्धांत आपल्याला पाहायचा आहे की काय आहे, कसं कोणी दिलेला आहे काय. तर विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम ज्यावेळेस हा सिद्धांत मांडला म्हणजे 1890 मध्ये अल्फ्रेड मार्शल नावाचे एक अर्थतज्ञ होते. या अल्फ्रेड मार्शल नावाच्या अर्थतज्ञांनी 1890 मध्ये अर्थशास्त्राची मूलतत्वे नावाचे जे काही काय आहे, अर्थशास्त्राची मूलतत्वे नावाचा एक ग्रंथ दिला. त्या ग्रंथामध्ये हा सिद्धांत आपल्याला त्या ठिकाणी अल्फ्रेड मार्शलनी दिलेला आहे. त्या सिद्धांतामध्ये त्यांनी काय केले की सिद्धांत सांगितला, पण सिद्धांतामध्ये त्यांनी वस्तूची मागणी आणि किंमत यामधील जो काही सहसंबंध आहे तो सहसंबंध या ठिकाणी या मागणीच्या नियमामध्ये दिलेला आहे की नेमकी वस्तूची मागणी करत असताना त्याचा किमतीवर काय परिणाम होतो किंवा या दोन्हीचा सहसंबंध त्यामध्ये त्यांनी दर्शवलेला आहे. मग सिद्धांताचे विधान बघत असताना की आता या अर्थतज्ञांनी म्हणजे मार्शलनी काय म्हटलेलं आहे, सिद्धांत काय दिलेला आहे, कशा स्वरूपाचा आहे, अशा सगळ्या घटकांचा संबंध आपल्याला यामध्ये पाहायचा. नेमकं काय सिद्धांताचं विधान आहे, जो आपण मागणीचा नियम पाहतो तो कुठल्या स्वरूपाचा आहे. तर त्यांनी काही गृहीत परिस्थिती दिली, म्हणजे त्या ठिकाणी काय इतर परिस्थिती स्थिर असताना, अर्थशास्त्रामध्ये महत्वाचा भाग आहे की प्रत्येक नियमाला इतर परिस्थिती स्थिर असताना तर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता काय आहे, वस्तूची किंमत वाढली असता काय होते, वस्तूची मागणी कमी होते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता वस्तूची मागणी या ठिकाणी वाढते. म्हणजे काय, जेव्हा वस्तूची किंमत वाढते, काय आहे, जेव्हा वस्तूची किंमत वाढते ऑब्विसली काय होते, तर वस्तू त्यावेळेस मागणी काय होते, कमी होते. म्हणजे वस्तूची किंमत वाढली की काय होणार आहे नियमापद्धतीनुसार, तर किंमत वाढली असता मागणी घटणार आहे आणि वस्तूची किंमत कमी झाली असता, वस्तूची किंमत कमी झाली असता मागणी कशी होणार आहे, वाढणार आहे. म्हणजे मागणी ही वाढणार आहे. म्हणजे अल्फ्रेड मार्शल काय सांगतात की नियम काय सांगतो त्यांचा, इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता मागणी कमी होते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता मागणी वाढते. म्हणजे या ठिकाणी मार्शल यांनी सांगताना नियमात काय सांगितलं की आपल्याला नियम अभ्यास असताना त्या संबंधामध्ये काय दिसून येतं, तर ही किंमत आणि मागणी यामध्ये काही सहसंबंध आहे आणि तो सहसंबंध कशा स्वरूपाचा आहे, तर व्यस्त संबंध आहे किंवा परस्पर विरोधी काय दिसून येतो आपल्याला, परस्पर विरोधी संबंध आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे एकीकडे आपल्याला बघता येतं की वस्तूची किमतीमध्ये बदल झाला तर आपल्याला काय होतं की काहीतरी त्याचा परिणाम त्याच्या मागणीवर होतो. म्हणजे अल्फ्रेड मार्शलना हे सांगायचं आहे की वस्तूची किमतीमध्ये काहीतरी परिणाम झाला, बदल झाला तर उपभोक्त्याच्या मागणीमध्ये किंवा मागणीवर त्याचा परिणाम होता. आता त्यांनी गणितीय किंवा काही फलन सूत्राच्या माध्यमातून सांगितलं, काही फंक्शन दिलेलं आहे, म्हणजे काही सूत्र दिलेलं आहे. मग ते सूत्र नेमकं कुठलं आहे आपण बघूया. तर dx is equal to function of px म्हणजे काय, तर d म्हणजे किंवा dx म्हणजे काय, तर वस्तूची मागणी. काय आहे, वस्तूची मागणी आहे. म्हणजे dx चा अर्थ काय आहे, वस्तूची मागणी. x म्हणजे काय, तर असलेली वस्तू उपलब्ध किंवा उपभोक्त्याची मागणी करणार आहे ती वस्तू या ठिकाणी आहे. F म्हणजे काय, तर फलन. त्याला गणितीय भाषेमध्ये काय म्हणतात, फंक्शन नावानं ओळखलं जातं. काय म्हटलं जातं, फंक्शन नावानं या ठिकाणी ओळखलं जातं. आणि px चा अर्थ काय आहे, तर वस्तूची किंमत या ठिकाणी आहे. वस्तूची किंमत या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते की मग या सूत्राच्या आधारे त्यांनी काय केलं की वस्तूची मागणी कशावर आधारित आहे, तर वस्तूची मागणी किमतीवर आधारित असं या ठिकाणी या सूत्राच्या आधारावर आपल्याला सांगता येईल की dx चा अर्थ काय आहे, तर वस्तूची मागणी आहे. X म्हणजे काय, तर वस्तू आहे, ती उपभोक्ता वस्तू काय घेणार आहे ती. त्याच्यानंतर F म्हणजे फलन किंवा फंक्शन होय आणि px म्हणजे काय, वस्तूची किंमत या ठिकाणी आपल्याला.
पाहायला भेटते. तर आपण त्याच्या थोड्याशा फलनावरून बघू, तक्त्याच्या आधारावरून बघू की नेमका त्याचा कसा फरक पडतो आणि कशा स्वरूपात आपल्याला नियम पाहायला भेटतो. तक्त्याच्या आधारावरून आपण बघू की नेमकं काय. या ठिकाणी तक्त्यामध्ये आपल्याला एकीकडे वस्तू दिलेली आहे किंवा वस्तूची किंमत दिलेली आहे, त्यानंतर त्या वस्तूची नगसंख्या आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी वस्तूची एक्स वस्तूची किंमत दिलेली आहे, तर या ठिकाणी त्या ठिकाणी काय आहे, वस्तूची नगसंख्या या ठिकाणी दिलेली आहे. किती उपभोक्ता आहे, एक्स वस्तूची नगसंख्या या ठिकाणी दिलेली आहे. मग 50 रुपये या ठिकाणी किंमत आहे, 40 रुपये किंमत, 30 रुपये किंमत, 20 रुपये किंमत आणि 10 रुपये किंमत. या किंमत असताना उपभोक्ता किती वस्तूची नगसंख्येची खरेदी करतो, तर 50 रुपये किंमत असताना वस्तू उपभोक्ता एका वस्तू काय नगसंख्येची खरेदी करतो. 40 रुपये किंमत झाली तर 2 नगांची खरेदी करतो. 30 रुपये वस्तूची किंमत झाली तर 3 नगांची खरेदी करतो. 20 रुपये किंमत त्या वस्तूची झाली तर काय होते, 4 नगाची खरेदी करतो आणि 10 रुपये किंमत झाली तर 5 नगाची खरेदी उपभोक्ता करतो असं या ठिकाणी दिसतोय. म्हणजे या तक्त्यावरून आपल्याला काय दिसून येतं, तर 50 रुपये ही किंमत जास्त आहे, म्हणजे जास्त किमतीला उपभोक्ता काय करतो, फक्त एकाच वस्तूची खरेदी करतो. तर पुढं क्रमशः 40 रुपये, 30 रुपये, 20 रुपये आणि 10 रुपये अशा स्वरूपाच्या किंमत कमी होत गेली, म्हणजे वस्तूची किंमत कमी होत गेली, त्या वस्तूची एक्स वस्तूची किंमत कमी होत गेली तर उपभोक्ता काय करतो, वस्तूची नगसंख्याच्या खरेदी क्षमतेमध्ये वाढवतो. त्याचं कारण काय, तर वस्तूची किंमत कमी झाली की उपभोक्त्याची क्रयशक्ती पण वाढते. अशा सरळ स्वरूप म्हणजे 40 रुपये किमतीला पुन्हा तो काय करतो, 2 नगाची खरेदी करतो. 30 रुपये किमतीला 3 नगाची खरेदी करतो, 20 रुपये किमतीला 4 नगाची खरेदी करतो, तर 10 रुपये किमतीला 5 नगाची खरेदी करतो असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. तर आपल्याला ते एका आकृतीवरून बघता येतं की नेमकं आकृतीचं फलन कशा स्वरूपाचं आहे, तो नियम आकृतीच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतो. या ठिकाणी दोन अक्ष आहेत, एक्स अक्ष आणि वाय अक्ष. काय आहे, वाय अक्ष आणि एक्स अक्ष असे दोन अक्ष आहेत. यावर वस्तूची काय आहे, किंमत दर्शवलेली आहे. यावर वस्तूची किंमत दर्शवलेली आहे. तर इथे वस्तूची नगसंख्या दिलेली आहे. वस्तूची नगसंख्या म्हणजे काय, आपल्याला वस्तूची वेगवेगळी नगसंख्या आपल्याला दिलेली आहे. मग त्या इथे शून्य बिंदू आपल्याला पाहायला भेटतो. मग आता त्या किमतीच्या ठिकाणी आपल्याला बघता येतं की 40-50 रुपये किंमत असताना काय आहे, 40 रुपये या ठिकाणी या वस्तूच्या किंमत रेषेवर एक काय वायवर किंमत दिलेली आहे, 30 रुपये, 20 रुपये आणि 10 रुपये या ठिकाणी आहे. आणि इथे नगसंख्या आपल्याला दिलेली आहे 1, 2, 3, 4 आणि 5 अशा वेगवेगळ्या वस्तूची नगसंख्या या ठिकाणी आपल्याला दिलेली पाहायला भेटते.
आणि मग जेव्हा वस्तूची किंमत 50 रुपये असते, काय आहे? वस्तूची किंमत 50 रुपये असते, म्हणजे 50 रुपये वस्तूच्या किमतीला तो किती वस्तूची नगसंख्या खरेदी करतोय? तर एका वस्तूची नगसंख्या खरेदी करतोय. तिथेच पुढे गेल्याच्या नंतर 40 रुपये जर किंमत झाली तर दोन नगाची खरेदी करतोय. जर त्याच वस्तूची किंमत 30 रुपये झाली तर तो तीन नगाची खरेदी करतो. 20 रुपये किंमत झाली तर चार नगाची तो खरेदी करतो आणि 10 रुपये किंमत झाली तर पाच नगाची काय करतो तो? खरेदी करतो या ठिकाणी. आणि मग खरेदी, मग हे सगळे बिंदू जोडल्याच्या नंतर आपल्याला एक वक्र दिसून येतो. म्हणजे ह्या जे काही वेगवेगळे आहेत, 50 रुपये किमतीला एक नग, 40 रुपये किमतीला दोन नग वगैरे असे क्रमशः. मग त्या सगळ्या बिंदूला जोडल्याच्या नंतर आपल्याला एक रेषा तयार होते, एक रेषा तयार होते, ती म्हणजे काय आहे? मागणी वक्र आहे. तो म्हणजे काय आहे? मागणी वक्र आहे. ह्या सगळा मग आपल्याला काय दिसून येतो? मागणी वक्र दिसून येतो. मागणी वक्र कसा आहे? डावीकडून उजवीकडे खाली सरकणारा आपल्याला दिसून येतो. आणि तो काय संबंध दर्शवतो? तर या ठिकाणी मागणी आणि किंमत यामध्ये काय दर्शवतो? परस्पर संबंध किंवा याच्यामधला परस्पर विरोधाभासाचा संबंध आहे किंवा मागणी आणि किमतीमधील व्यस्त संबंध या ठिकाणी आपल्याला तो दर्शवतो.